अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते स्वस्थ आणि मस्त असाल, स्वामींची भक्ती करत असाल. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की श्री स्वामी समर्थांचे पारायण म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण आपण कसे करायचे आहे किंवा कुठले कुठले नियम पाळायचे आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत ऐका. अनेक स्वामी भक्त श्री स्वामी चरित्र सारामृताचे पठण करत असतात. स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ स्वामींच्या उपासनेत खूप महत्त्वाचा आहे. अठराशे सत्त्याण्णवमध्ये स्वामी भक्त कैलासवासी विष्णू बळवंत थोरात यांनी एकवीस अध्यायाची स्वामी चरित्र सारामृताची पोथी रचली. ही पोथी ही स्वामींच्या नित्य उपासनेत असलीच पाहिजे किंवा स्वामी भक्तांनी ही पोथी पठण करायलाच पाहिजे. श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाच्याच नावात अमृत आहे. अशा या पावन ग्रंथाचे पठण केल्याने आपल्या महाराजांचा म्हणजेच आपल्या महाराजांची अखंड कृपा किंवा त्यांचा आशीर्वाद प्राप्त होऊन आपले अनेक प्रश्न मार्गी लागतात आणि आपली इच्छा स्वामी नक्कीच पूर्ण करतात. अनेक जणांना वाटते की स्वामींची सेवा ही खूप कठीण आहे, पण महाराजांची सेवा ही अतिशय साधी व सोपी अशी आहे. असे जरी असले तरी स्वामींची सेवा करताना किंवा पारायण करताना आपण पालन हे म्हणजेच नियमांचे पालन हे केलेच पाहिजे. स्वामींचे पारायण करताना कांदा लसूण खाणे किंवा जमिनीवर झोपणे किंवा एकच एकच धान्य खाणे असे काही नसते, म्हणजे असं एवढे नियम नसतात. तर स्वामींना फक्त श्रद्धा, भक्ती आणि विश्वास एवढेच पुरेसे आहे. असे जरी असले तरी या ग्रंथाचे पारायण किंवा सेवा करताना आपण स्वतःच नियमांचे पालन हे केलेच पाहिजे. स्वामींना योग्य ते मान दिलाच पाहिजे, कारण स्वामी हे आपले गुरु आहेत आणि ते दत्तावतारी सुद्धा आहेत. पारायण काळात जर काही नियमांचे पालन करणे हे का महत्त्वाचे असते? नियम पाळून, कारण नियम पाळून सेवा केल्याने आपण आपल्या सेवेशी प्रामाणिक राहतो व आपल्या हातून चुकाही कमी होतात. आपण जर नियम पाळून सेवा केली तर त्याचे फळ सुद्धा आपल्याला लवकर मिळते. म्हणून काही सेवा करताना नियमांचे पालन करणे हे महत्त्वाचेच असते. स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण करताना कुठले नियम किंवा कुठल्या अटी आहेत किंवा कुठले नियम आपण पाळायला पाहिजेत हे आता बघूया. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हाला स्वामींचे म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे दोन फोटो दिसत आहेत, म्हणजेच दोन पुस्तकांचे फोटो या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहेत. पण हे दोघं जे आहेत हे स्वामींसा स्वामी समर्थांच्या चरित्र म्हणजे सारामृत हेच याच्यावरतीच अवलंबून आहेत. म्हणजे हेच ते दोघं पण ग्रंथ हे स्वामी चरित्र सारामृताचेच आहेत. पण वरचा जो ग्रंथ आहे तो मूळ आवृत्ती आहे, म्हणजे स्वामी चरित्र सारामृताची ही मूळ आवृत्ती आहे आणि खालचा जो हा ग्रंथ आहे तो दिंडोरी प्रणीत ग्रंथ आहे. दिंडोरी प्रणीत ग्रंथ हा सातशे श्लोकीचा आहे, म्हणजेच तो छोटा आहे. कारण दिंडोरी प्रणीत ग्रंथामध्ये काही ओवी म्हणजेच स्वामी चरित्र सारामृताचा जो मोठा ग्रंथ आहे त्या ग्रंथातील काही ओवी या वगळल्या आहेत. त्यामुळे दिंडोरी प्रणीत ग्रंथ वाचायला साधारण पाऊण ते एक तास आपल्याला लागतो व मूळ ग्रंथ पठण करायला एक ते दीड तास लागतो. जर तुम्ही पारायण सुरू केले व आज तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल आणि तुम्हाला आता दिंडोरी प्रणीत ग्रंथाचे वेळ वाचवण्यासाठी पारायण करायचे असेल तर असे करू नका, कारण तुम्ही संकल्प सोडताना ज्या ग्रंथामधून पारायण सुरू केले असेल तर समाप्त सुद्धा तुम्हाला त्याच ग्रंथातून करायचे असते. अकरा गुरुवार जर तुमचे सुरू असतील तर त्यालाही हा नियम लागू होतो. तसेच दुसरा नियम हा अत्यंत महत्त्वाचा नियम आहे की पारायण काळात मांसाहार हा करू नये. या काळात मांस, मच्छी, अंडी हे वज्र असतात, म्हणजेच आपण खायचे नसतात. मद्यपानसुद्धा आपण हे बंद ठेवावे. वाचन केल्यानंतर मांसाहार केला तर चालेल का असे विचारसुद्धा तुमच्या मनामध्ये आणणे चुकीचे आहे. मांसाहार हा तामसी आहार आहे. याने आपली वृत्ती ही तामसिक व चिडचिडी होते आणि आपले सेवेमध्ये बाधा निर्माण होते. म्हणून पारायण काळात आपण स्वतः मांसाहार करू नये आणि घरात सुद्धा बंद ठेवावा. तसेच ज्यांच्या घरामध्ये असे कोणी ऐकणारे नसेल तर तुम्ही एखाद्यावर जबरदस्ती करणे हे चुकीचे आहेच, म्हणजे आपण एखाद्यावरती जबरदस्तीही नाही करू शकत. पण मात्र हा नियम तुम्हाला लागू होतो, म्हणजेच तुम्ही मांसाहार हा करायचा नाही आहे. जरी तुम्ही एक दिवसीय पारायण केले तरी हा नियम या म्हणजेच हा नियम किंवा या अटी तुम्हाला पाळायच्याच आहेत. तिसरा नियम म्हणजे की ब्रह्मचर्याचे पालन. ब्रह्मचर्याचे पालन हे केले म्हणजे करायचे आहे. कुठलीही व्यक्ती अपत्य प्राप्तीसाठी ही सेवा करत असेल त्याने ब्रह्मचर्य नाही पाळले तरी चालते. इतरांनी जेवढे ब्रह्मचर्याचे पालन करले शक्य होईल, म्हणजे तुम्हाला ब्रह्मचर्य हे जेवढं पाळता येईल तेवढं तुम्ही पाळायचं आहे, तेवढं जास्तीत जास्त पाळायचं तुम्हाला प्रयत्न हा करायचा आहे. ब्रह्मचर्याचे पालन करू न शकल्यास डोक्यावरून पाणी घेऊन अंघोळ करावी, मगच पारायणाला सुरुवात करावी. पुढचा नियम असा की पारायण करत असल्यास म्हणजेच पारायण काळामध्ये आपण दुसऱ्याच्या हातचे जेवण हे टाळायला पाहिजे. म्हणजे प आपण परान्न हे घ्यायचं नसतं. आपण म्हणजेच दुसऱ्याच्या हातचे जेवण किंवा आपण हॉटेलमध्ये जा जाऊन खाणे हे आपल्याला बंधनकारक आहे. म्हणजे आपण याच्यावरती बंद ठेवणे हे खूप गरजेचे आहे. कारण की अन्न बनवणारी व्यक्ती जर राग व चिडचिड कर चिडचिड ठेवून अन्न बनवत असेल तर ते अन्न खाण्यासाठी अयोग्य होते. म्हणून आपल्या सेवेत ते अन्न ग्रहण केल्यास अडचणी निर्माण होतात किंवा आपण केलेल्या सेवेचे फळ हे आपल्याला मिळत नाही. पण जर तुम्हाला बाहेरचे अन्न खावेच लागले तर जेवणाआधी किंवा जेवणाला बसण्याच्या आधी अशा वेळेला तुम्हाला तीन वेळा गायत्री मंत्र बोलायचा आहे. गायत्री मंत्र हा तुम्हाला माहीतच असेल ना, तो तुम्हाला गायत्री मंत्र हा जेवण करण्याच्या आधी तीन वेळा बोलायचा आहे, मगच ते जेवण तुम्ही ग्रहण करावे. म्हणून तुम्हाला जेवढे काही हे परान्न टाळता येईल तेवढे तुम्ही परान्न टाळायचं आहे. प पारायण काळात राग व चिडचिड करू नये, कोणाबद्दल वाईट बोलू नये. जास्त चिडचिड होत असल्यास स्वामींचे नामस्मरण करावे, कारण स्वामीसुद्धा पारायण काळात आपली परीक्षा घेत असतात. आणि की तुम्ही चिडचिड वगैरे काहीच करायचं नाही आणि स्वामींचं सतत नामस्मरण करत राहा की तुमचं मन हे शांत राहील आणि चिडचिड तुमची होणार नाही. तसेच ज्या ठिकाणी तुम्ही पारायण सुरू केले आहे त्याच ठिकाणी तुम्हाला त्याची समाप्तीसुद्धा करायची आहे. काही लोकांना बाहेरगावी जावे लागते, तर तुम्ही बाहेरगावी गेल्यानंतर तुम्ही तिथे पारायणसुद्धा करू शकतात, पण ते पारायण आपण आपल्या सेवेमध्ये मोजता मोजू नाही शकत. म्हणजे त्या पारायणमध्ये तुम्ही त्यांना काउंट म्हणजे मोजून शकत नाही की तुम्ही अकरा पारायण केले तर त्या अकरा पारायणामध्ये हे तुम्ही धरू शकत नाही. पारायण सेवा ही संकल्पयुक्त सेवा असल्यामुळे कोणताही संकल्प करताना अखंड सेवा करेल असा संकल्प करू नये. पारायण सेवा ही संकल्पयुक्त सेवा असते, म्हणून त्यामध्ये खंड पडता कामा नये. तुम्ही एकवीस, एकावन्न किंवा एकशे आठ या पारायण म्हणजेच तुम्हाला या ग्रंथाचे पारायण करायचे असल्यास याला कालावधीही जास्त लागतो, त्यासाठी संकल्प करताना विचार करूनच संकल्प करावा. पारायण काळामध्ये एखाद्या व्यक्तीला मयताला जायचे असेल तर तुम्ही जाऊ शकतात, पण आल्यानंतर डोक्यावरनं पाणी घेऊन तुम्हाला अंघोळ करायची आहे, त्यानंतरच तुम्हाला पारायण करायचे आहे. पारायण करत असताना असताना जर मासिक धर्म किंवा विटाळ आल्यास तुम्हाला पारायण हा करता येणार नाही, तेवढे दिवस तुम्ही सोडून तुम्ही पारायणाला परत सुरुवात करायची आहे. पारायण करत असाल तेव्हा तुम्हाला लोकात गाजावाजा हा करत बसू नका, कारण आपले स्वामी हे अत्यंत साधे व सोवळे असे होते. त्यांना गाजावाजा हा आवडत नव्हता. म्हणून आम्ही आहोत स्वामी भक्त आणि मिरवू सर्व लोकांत असे करू नका. त्यामुळे बाहेरील लोकांना मी पारायण करत आहे असे सांगत बसू नका. पारायणाची सुरुवात ही शक्यतो गुरुवारी म्हणजेच कुठ गुरुवारी नाहीतर कुठल्याही शुभदिनी तुम्हीही करू शकतात. पारायण काळ म्हणजेच पारायण काळामध्ये अमावस्या, संकष्ट चतुर्थी, पौर्णिमा, एकादशी असे काही व्रत आल्यास तुम्ही त्यावेळेससुद्धा हे पारायण तुम्ही सुरू ठेवायचे आहे किंवा तुम्ही पारायण त्या दिवशी करायचे आहेत. अशा प्रकारे हे काही नियम होते की स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करताना आपल्याला कुठले नियम आणि कुठल्या अटी पाळायच्या आहेत, या अटी आपण या व्हिडिओमध्ये बघितलेल्या आहेत. याप्रमाणे तुम्हाला स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करायला सुरुवात करायची आहे. तसेच स्वामींची भक्ती ही खूप साधी आणि अत्यंत सोपी आहे, म्हणून काही मनामध्ये एवढं दडपण ठेवून हे स्वामीचरित्र सारामृताचे प्राणा पारायण आपल्याला करायचे नाही आहे. स्वामीचरित्र सारामृताचे पारायण आपण तर अत्यंत साधे आणि सोप्या पद्धतीने करायचे आहे. ते पारायण आपण कसे करायचे आहेत आणि त्यावेळेस कुठल्या आपण कसा संकल्प करायचा आहे किंवा काय करायचं आहे, पूजा कशी करायची आहे, ते आपण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघूया.
तिथपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि स्वामींची भक्ती करत राहा. श्री स्वामी समर्थ.